खाली कुठली मागवलीस?
कुठली आहे?
काय शब्द नाही ऐकायला भेटत आपल्या, तृप्त होते आपण हा शब्द ऐकून मला. हे माहोल भी और ये देखो. वस्तीला रूम घेतले 800 रुपये पर नाईट, म्हणजे 24 तासासाठी 800 रुपये. मस्त रूम आहेत, पाण्याची सोय, आंघोळीची सोय, चहा नाश्ता मिळतो इथे. ते अजून तरी चाललेत. हा काय पण बोलत विटा मस्त आहेत ना.
एक नंबर आहे.
ट्रक भरून घेऊन जायला पाहिजे आपल्या इथं. आता आता काढला ना व्ह्यू, हा तो वाईड अँगल कडक होते. पण रात्रीचा बाई ना उडतो.
मस्त आहे. रात्रीचं माझा आहे ना.
भरपूर पब्लिक फिरायला आले आणि आता चालत चालत चालले. किती लांब आहेत ना भावा?
काहीच नाही, काहीतरी 5 मिनिटं.
आपल्याला भाई इथं आहे बघ. आम्ही निघालो आता डायरेक्ट ऑन the way चालत चालत. तिथनं आम्ही रूम घेतली होती आणि आम्ही निघालो आता गणपतीपुळेला मंदिराकडे. वातावरण वातावरण एकदम जबरदस्त आहे, एकदम गारवा आहे. आपल्या इथं एवढं ऊन आहे ना, आपल्या इथं आता पण गरमी होईल, पण इथं थंड आहे, कारण की समुद्र बाजूला आहे. आणि इथली रेलचेल एकदम आम्हाला आवडले. प्रेमात पडलं, प्रेमात. मित्रांनो, किती उशीर लागेल? 5 ते 10 मिनिट लागतील. आणि
11 वाजता
इथे वडाचं झाड बघू शकता.
आता जाईन
पार्किंग पण फुल आहे. टुबुक पार्किंग, शंभक पार्किंग, Varad Vinayak parking.
काहीतरी जेवीन वगैरे.
So enjoyment level आमची हाय आहे, कारण की आम्ही दोघंच जण आता आलो आहे.
तरी 11 वाजता 10:30.
तिसरा बकरा आम्हाला भेटला नाही. तिसरा बकरा येणार होता पण तो कॅन्सल झाला.
हा, एक डायरेक्ट उतरलं तिथे आता 9ला उतरलं.
भाऊ झोपलेला होता. भावाची झोप पूर्ण नाही झाली का बाबा?
काय बाकी चालत
बॅगेत टाक, थोड्या वेळात पोचू. बाई या काय ए भाई, त्या काय लंगोटी यार.
हे
पाच चार टाका, चार चार मध्ये अडकला ना खतम.
पाहिलं खाली.
भरपूर काही बघण्यासारखं आहे आणि तर आम्ही आमची एन्जॉयमेंट लेवल वाढवून ठेवतो. हो, इथे किती भाडं असेल भाई?
इथं हा असेल ते 2000 रुपये, 2000 रुपये भाडं असेल.
1500 1600 रुपये भाडं असेल. आणि आता आम्ही पोहोचलोय फायनली गणपतीपुळेच्या मंदिराच्या इथे. तर दर्शन घ्यायचं आहे, नंतर बीचची जी रेलचेल आहे ती एन्जॉय करायची.
पाणी बघ, पाणी बघ.
तर इथनं पाणी सपशेल दिसतं आम्हाला, पाण्यावरती प्रेम. फायनली गणपतीपुळ्याला.
आता आम्ही आलोय गणपती मंदिराच्या गेट पाशी आणि इथनं आता सरळ आमची सवय होईल डायरेक्ट मंदिरापर्यंत. बघा मंदिर, काय व्ह्यू यार, प्रेम प्रेम. 350 किलोमीटर, 300 किलोमीटरच्या आसपास पकडा, 300 किलोमीटरचा आम्हाला प्रवास इथपर्यंत पोहोचायचा होता आणि 300 किलोमीटरचा प्रवास करून इथपर्यंत पोहोचलोय. दोघं पण जण भावा इज्जतीत. आणि इकडे बघा, अशा रूम्स केल्यात. वातावरण बघा एकदम माहोल आहे, वाईब
अरे ना वाईब एकदम.
एकदम. गणपतीमध्ये गणपती मंदिरासाठी आम्हाला यायचं होतं. हॅलो, किनारपट्टीचा अनुभव आम्ही नंतर घेऊ. हा हो, आमची पूर्ण किनारपट्टी आणि भरती आहे पूर्ण, ओटी नाही आहे, भरती फुल आहे, पाणी मजबूत आहे.
अरे पाणी कसलं पाणी बघ ना किती
किनारपट्टी फुल खवळलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता चप्पल काढतो आणि नंतर दर्शन घेतलेले मोफत आहे. गणपती पुलावरती आल्यावरती हीच मजा आहे ना. यांच्यावर दर्शन, त्या दर्शन घ्यायला चाललंय दोघं पण. कुठं आहे तू? पाण्याची प्रवाह कसा आहे? डेंजर. आम्हाला पूजन झालेलं आहे. हार वगैरे घ्यायचं की नाही ते प्लॅनिंग करू. घ्यायचं का? पुढे जाऊन भेटेल ना भेटेल आपल्याला माहित नाही बाबा.
ते छोटे छोटे हार घेऊ.
कुत्रा बाबा थोडे दोन हार घेतलेत. दोघांना पण देव पावला पाहिजे ना, एक घेऊन फायदा फायदा नाही. Thank you. दोघांना पण देव पावला पाहिजे ना आम्हाला, एकाला घेऊन फायदा नाही. हो बरोबर ना, देव सगळ्यांना पावतो, बरोबर आहे. पण समुद्रापासून आम्ही लांबच आहे बाबा आज, कारण की आमची वस्ती आहे ना, त्यामुळे आम्हाला वाटत नाही. म्हणून गर्दी बघा, हळूहळू लाईन चालू आहे. पर्यटकांची खरी गर्दी होती ती डायरेक्ट संडेला, जेणेकरून सुट्टी असते विकेंड. आणि आता मेन म्हणजे कॉलेज चालू झालेत, पोरांचे शाळा चालू झाल्या, त्यामुळे कोणी येत नाही. सुरुवात हा ठेवू, कारण की आपला मोबाईल अलाउड नो नो. आता आपण करूया दर्शन. बाबा कुठं घुसायचा आज? मध्ये इथूनच घुसतो आपण इकडं. हा परिसर आहे गणपती बाप्पाचा मंदिराचा. आणि हार घेऊन देवाचा आशीर्वाद आमच्यामध्ये आला.
अवधूत मन प्रसन्न आलं का? वाईब वाईब अवधूत भावा मला मला यायला भेटते, कारण की एक्सपिरियन्स आहे बंद आहे याच्याकडे, खूप एक्सपिरियन्स आहे. हो पुढे CCTV आहेत का? ते बघा ते मंदिर पुढचं, ते मंदिर कुठं जायचं आम्हाला तिकडं. तोचपर्यंत मोबाईल जपतील माझा. अवधूतला मी बोललो होतो, अवधूत अजून कोणतरी पाहिजे तर आपल्या पार्टनर महेश बेश.
हा ना, महेश असतं तर मजा आली असती.
हा अजून धुटकी घातला असता आपण.
महेश असतं तर अजून मजा आली.
तर किती तास उभा राहायला लागते आम्हाला माहीत नाही, पण कंटिन्युअसली अर्धा तास तर उभा राहायला लागेल. अर्धा तास ना रे. ते लाईन पुढं झाले, पटापट चालले लाईन, का टेन्शन नाही एवढा. अरे भावा ते रोड बीडचे माईक आहेत ना 24-24 हजारला भेटतात, म्हणजे क्वालिटी येतात रे भावा. किती पण आलू बोलतो भाई, जेवढा ब्लॉग बनवायला भेटेल तेवढा. अरे तू झोपला किती तास माहिती आहे तुला?
किती वाजता झोपलो? सकाळी 10:30 वाजता.
तू गाडीत तर झोपलेला असंच, परत तू आला कितीला?
10:30 वाजता सकाळी झोपलो.
9:30ला झोपला असता, उठला कितीला माहिती आहे का?
डायरेक्ट 2ला उठलो मी.
1:30लाच का 2ला उठलास? 45 मिनटं फक्त आम्हाला तयार व्हायला, आवर आपला 45 मिनटं फक्त तयार व्हायला लागला आम्हाला दोघांना. पोरींपेक्षा जास्त टाइम आम्हाला लागला. इथे महाप्रसाद भेटते वाटतं. यस, प्रसाद प्रसाद भेटते, आशीर्वाद. पॉवरफुल आहे यार लाईफ. एक्सपिरियन्स भावा आमच्यासोबत आहे.
अरे काय
किती वाजता झालं होतं महाप्रसाद?
काहीतरी 7 वाजता होतो.
लाईन सुटले, लाईन सुटले, लाईन सुटले. ते मंगलमूर्ती अलाउड मोबाईल आता आतमध्ये जाईल खिशामध्ये, कारण की गणपती बाप्पाचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे फक्त. तुम्हाला तर फोटोमधून बघा, फोटोमधून नाही तर व्हिडिओ मागून अर्धा आला तर काढू शकतो मी, मी येडा आहे.
नाही फोटो तो.
शिवशंकर तुझ तृप्त झालाय, कारण की आम्ही इथं येऊन दर्शन घेतलं आणि मनापासून दर्शन घेतलं. अहो तू इकडे, हो इकडे. असं वाटतं आता येऊन त्या पावसाच्या वातावरणामध्ये.
मस्त वाईब येते. वाईब मस्त आहे. फोटो काढे कोणाचे फोटो काढायला पाहिजे.
इकडे ढगफुटी झाली सगळे.
काय
पावसाचा जोर बघा कसा लावलाय. हा कोणाचा फोटो काढतो आपण. मंदिर बघा, मंदिर बघा, मंदिरची वाईब घ्या, कारण की ऊर्जा, फुल ऊर्जा.
थांब थांब, एक मिनिट थांब.
इथून बघा व्ह्यू कसा भारी होतोय. आणि दर्शन घेतलंय, मस्त दर्शन झालं गणपती बाप्पाचं. आणि एवढा लांब येऊन मन सार्थक झालंय. व्ह्यू इथं काढ, इथं काढ. एवढी सगळी पब्लिक बसले आणि आम्हाला आनंद झाला की आम्ही इथं दर्शन घेतलं. आणि आता घरच्या दिवसांनी घरचं म्हणजे नाश्ता करायला चाललोय. तिथं रूम घेतले, जेवून घेतो, कारण अजूनपर्यंत जेवलो ना आम्ही. त्या जेवणाचा आस्वाद घेतो, मग तुम्हाला भेटतो. महाप्रसाद संध्याकाळचा आहे, आता ना आम्हाला. गणपती बाप्पा की बाहेर निघालोय जेवणासाठी. आम्हाला लागलं भूक भूक सकाळपासून हा उपाशी काय जेवायला कुठे भेटतो ते बघतो मी. कुठे भेटतो जेवायला?
आहे भरपूर दुकान आहेत रे. आंबे बघ, आंबे घेतो का आंबे?
हा नको आता आंब्याची चट नको आपल्याला भाई.
रत्नागिरीचे आंबे भाई, ओरिजिनल ओरिजिनल आहे बोलतो.
वो भी आहे ओरिजिनल, बरोबर ओरिजिनल आहे.
हे बघ, चष्मा येतो.
कुठे नको रे.
बरं काय
<laughs> मगाशी ऑर्डर केला, आले आले दुधावरती बनवली, कारण की गतल्याला बसला मसाला पापड. अवधूत बाईने मस्तपैकी कुठली थाली मागवली? थाली कुठली मागवलीस?
कुठली आहे मलाच नाही माहिती कोणती
स्पेशल
स्पेशल आहे ना ते.
व्हेज आहे. आता गणपती झाला व्हेज खायला लागते, पण उद्या आपण मालवणी खाऊ, उद्या मालवणी तडका खाऊ. पण आज लाईक दिस गेलो झोपायला आणि मी आलो या डायरेक्ट बीचवरती, कारण की मला बीच बघायचा होता. पहिल्यांदा आलो तो फिरून घेऊ दे, कारण मजा करतोय. समुद्र पण भरपूर खवळलेला आहे आता, बेकार खवळला, डायरेक्ट खवळला घातला. निसर्गाच्या सानिध्यात फिरायला आलं एकटाच, मजा वाटते. उंट उंट बघा चालत, चुंबाक चुंबाक गेमला यांचा उंट उंट बरं उंट आला. आम्ही आलो समुद्रात फिरायला. समुद्र बघ कसा खवळला बेकार. मला काय ना, मी एन्जॉय करतो बाबा. त्या आजू तर बोललो येत, आजू आला नाही. मला पाहिजे गणपती बाप्पाच्या मंदिराचे फुटेज आणि समोर आहे तुमच्या गणपती बाप्पाचं मंदिर. आतमध्ये जातात. पाण्याच्या किती भरतीचा फ्लो आहे, तुम्ही पाणी बघितलं किती फ्लो आहे बघा. म्हणजे पोरं बुद्धी मारते, आई वडिलांना कदर आहे का नाही? किती ना फ्लो बघा आता पाण्याचा बघा. काय करायचं, काय करायचं नाही. आणि इथपर्यंतच आहे. बसले कुठं आणि येतो कुठं बघा, इथपर्यंत आलं पाणी. कोणता मामा समोर आलोय, समोरच्या साईडला आणि भरती झाली आहे. भरती का ओटी मला पण नाही माहिती, पण पाणी जरा जास्त भरलेलं दिसतंय, पण गर्दी पण थोडी कमी आहे. तर सिनेमॅटिक शॉट घेऊ थोडेसे आणि एन्जॉय करू. मग मारावं कल्टी, कारण की आपल्याला होईल उशीर. आपल्याला जरा फिरत आहे, एक्सप्लोर करतो मार्केट. पावसाने मारला जोर. आवाज आला का? हे बघा तडाखा बघा, जोरचा एक झटका ऐसे लगा की प्यार हो जाएगा. तिकडे पाऊस पडतोय, मध्ये गॅप आहे, इकडे पाऊस पडतोय, इकडे मध्ये गॅप आहे, परत इथं पाऊस पडतोय आणि धो धो इकडे आलाय. बाई लवली गेम प्ले पावसाचा पण. हे दृश्य तुम्हाला ढगफुटीचं वाटतंय, पण तो पाऊस पडतोय. बघा ना,
2,000 years later.
शेती पाऊस पडला तर गारवा आहे. आता आपली इथं
आपल्या इथं पाऊस आपल्या भागात.
घामाघूम पंढरपुराची काशी होती आमची. पण इथं मजा येते. आता मी बीचवर चाललोय आणि नंतर मंदिरात जायचं परत. एक वेगळी मजा घ्यायची आम्हाला परत. भरती मजबूत व्हायची. पाणी होतं मगाशी, पाणी पाणी मजबूत होतं मगाशी वाढलेलं.
काय? हा, ते बघितलं मी.
आणि संध्याकाळचं पोहोचेसपर्यंत आरती संपली काहीच.
व्हिडिओ काढायचे.
अवधूत काय यार, जाऊ दे, ते कानाला शब्द ऐकायला भेटत आपल्या, तृप्त होते आपण कानाला शब्द ऐकून बाई. कारण भाग्य लागतं की महागणपतीच्या इथे येऊन गडीची चप्पल तिथं आरती झाली. आरती पटकन जातो, संपायला आली आरती. थोडं काहीतरी भेटेल ना आशीर्वाद. समुद्र अजून परत आरतीला. मोरया. पाया पडणं मस्त गेली मागाशी, पाया पडणं पण गेला नाही आम्ही. ते बोललेलं पुढे जाऊन बंद होतं काही.
तेव्हाची इथं जरा मोबाईल.
आपण ब्लॉगर पण तुम्ही ब्लॉगर.
ठीक आहे, ठीक आहे.
समजून होईल प्रेम माझं पण. हे टोपं बघ मोठी आहेत. टोपं बघा. ऐकतं काय बघा तो एलईडी असेल वाटतं माझा. ये माहौल भी और ये देखो सब कुछ एक साथ, तिरंगा झेंडा. वूप. ए भाई, फोटो बघ कसला. सनसेट बघता बघता आजचा व्लॉग थोड्या वेळात संपवू आपण. आणि गणपतीपुलेचा हा दृश्य चिमचिम भरत रिमझिम रिमझिम पावसासोबत हा ब्लॉग बघत राहा. आणि आता आमच्या अवधूत भाऊ चालले कुठे आम्हाला घेऊन? कुठे आले अवधूत?
महाप्रसाद आता.
महाप्रसाद आले. महाप्रसादाचा लाभ घ्यावा होता आम्ही. महाप्रसाद चंबळक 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 बंधू बाबा.
पण कुठल्या पण मंदिरात बघतो एवढी गर्दी असते ना, पब्लिक इथं आहे असं नाही की पब्लिक नाही, पण इथं मॅनेजमेंट एवढी अच्छी आहे.
हा, अजूनपर्यंत म्हणजे
म्हणजे असं गर्दी होऊ देत नाही मॅनेजमेंट.
हा, आतमध्ये रश एवढा आहे ना, मजबूत रश आहे, पण मॅनेजमेंट टीम चांगलं काम करतात. रात्र रात्र लोक पाणी येत नाही. आमचा अवधू भाई बघा समुद्र काठी बसलाय. काय अवधू भाई, पेटपूजा झाली बरोबर?
काय?
पेटपूजा महाप्रसाद भाई. समुद्र तुम्हाला दाखवतो हे बघा, समुद्राची व्ह्यू. आता बसतो इथंच, असं टाइमपास करताय, पण बरं वाटतं जरा मनाला.